मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे दुधोंडी या मैदानात. हे ओपनचं आज मैदान आहे. आज पाहूया कोणकोणती बैल आले. मित्रांनो, बाब्या पण दाखल झालाय बघा. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, बाब्या मैदानात दाखल. नमस्कार अनिल शेठ, किती वाजता आला?
हा, आता नऊ वाजता.
आत्ता आलाय?
नऊ वाजता.
नऊला आलाय काय बाब्या? आज किती दिवसातनं बाहेर काढला?
नाही, ते आता पळाला की चार पाच दिवस झाले. अन्नूर केसरी सोलापूर.
होय, तिकडं पाहायला का? आज कसं नियोजन केलंय?
आझाद.
होय, बरं बरं. मित्रांनो, विठ्ठल नानाचा तेजा पण दाखल झालाय बघा मैदानात. तेजा छकडीचं ही बांधायचं चाललंय, यावळायचं चाललंय काय?
हो, आवळा चाललंय.
नाना नमस्कार.
नमस्कार.
नाना, आपली लय दिवसातनं गाठ पडली.
नऊ लय दिवसात.
<laughs> काय चाललंय नाना? आज किती वाजता आला?
आत्ता झाले बाबा.
आत्ता आला जस्ट. आज कसं नियोजन शेटने केलं का तुम्ही केलं?
शेट शेट
होय, अजय शेट आले ती?
चिकन रवी पवार.
होय, शेट आलं नसतील अजून.
हां, शेट नाही चालत, शेट उशीर आहे.
चालतंय, शुभेच्छा नाना.
हां, धन्यवाद.
मित्रांनो, मोठ्या मैदानाचा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण दाखल झाली बघा मैदानात. भैया नमस्कार. किती वाजता आला?
चार वाजता.
चारला आला.
हो.
आज कसं नियोजन लावलंय माहित आहे का?
नाही, शिट नाही झाला.
शेटणी केलंय.
हां.
ही पोरं काय इथलीच आहे ते काय बघायला आहे? होय, चांगला आहे. हो, छत्रपती संभाजीनगरचा लखन पण मैदानात दाखल झालाय बघा. लखनची एंट्री आत्ताच झाली.
ए, त्या हिरव्या नेटची दोरी सोड.
नेट बांधायचं चाललंय. हे तुमची सिस्टीम जोरात आहे बरं का. उन्हाळा असल्यामुळे पांढरं ना, पांढरा असल्यानंतर ऊन नाही लागणार आहे का नाही?
कमी लागते.
खतरनाक सिस्टीम आहे तुमची बरं का. आज कुणा संग पळतोय?
बाबूजा.
होय, लखन कुणा संग पळतोय आज?
आता चांगल्या बैला बरं बाबा.
चांगल्या बायला संग. पायरा नाही सांगितलं?
नाही, आता ते पहिला पण सांगितलं.
सांगितलं असेल की ते मला.
नाही, आपण नसतो विचार शेत.
नसतं आर.
नमस्कार.
आज कुठला बैल आणला?
चेंडू आणलाय.
चेंडू आणला.
हम्म.
मित्रांनो, चेंडू पण बघा मैदानात दाखल झालाय. फाटी दाखवाय निघालाय काय?
नाही, आता उतारलाय.
होय, कसं नियोजन आज?
हम्म. काय ते आपली पळते तीच गाडी संग्रामन ती.
संग्राम, शेरावड्याकरांचा संग्राम.
संग्रामन चेंडू.
हा कुडायवर असते त्याच्यावर.
आज अं, हा आता पहिल्यांदाच आज बसेल, गॅप झाला जरा मध्ये त्याचा.
होय.
हम्म. इकडे इकडे तोंड करा.
बघा मित्रांनो चेंडू. मित्रांनो, पाटकळकरांचा पतंग उतराव्यात चाललाय. आत्ताशा आले ते वाटतं.
पाटकळचा पतंग पण दाखल झालाय बघा मैदानात. नमस्कार.
नमस्कार.
आत्ताशा आला काय?
हो, आत्ता आलो.
आज कसं नियोजन केलं मग पतंगचं?
नियोजन केलं या शेटनं.
शेटने केलंय.
हम्म.
किती वय झालं हो ह्याचं?
त्याचं वय झाले की आता भरपूर वय झाले बैलाचं.
भरपूर झाले ना?
हो.
तरी पळतोय.
हो, दहा एक वर्ष झालं पळतो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. बसलाय सावलीला. कुठला बैल आणला आज? इकडं बघा की, कुठला आणला बैल?
कारगिल शिराळा.
कारगिल आणलाय. हा कारगिल आहे. त्याला हातानं चारायला लागतंय,
नाही, टाप घातल्यामुळे जरा खाली परत माती.
टाप घातल्यामुळे. शिराळ्याचा कारगिल आज कुणा संग पळतोय? कुठल्या आळसनच्या सरच्या बरं. मित्रांनो, मुरुमकराचा सुंदर पण दाखल झालाय बघा मैदानात. कोळ्याचा हिंद केसरीचा मानकरी एक नंबरचा. नमस्कार.
नमस्कार.
कधी आला? आत्ता आला काय?
उशीर झाला, आलो आठ वाजता.
होय. ड्रायव्हर पण आहे ती घ्या.
आहे ते ड्रायव्हर बसले.
ड्रायव्हर आज आहे का सुंदरच्याच गाडी ना?
नांदेचे.
नांद्याची आहे होय.
पालवी
पालवे साहेबाच्या नांद्याच्या गाडी
यांना मोठी ड्रायव्हर लागते.
होय.
हां,
आयला वार आहे का? मग कुणा संग पळवताय आज?
ते विजू मधने केले नाही.
विजू मधने होय. हा, इकडं संजय मधने.
इकडे संजय मधने, भावा भावा जोडी.
हां, हा पण बैल दाखल झाला बघा. बादशाह सम्राट आणि लक्षा गाडीवर लिहिले. मालक कुठे? नमस्कार.
नमस्कार.
काय नाव ह्याचं?
भारत.
ह्यो भारत आहे आणि ह्यो काळा,
लक्ष.
ह्यो लक्षा. हे तुमचीच आहे ती ना?
हा, तो धैर्यच आहे.
हां
तो देवराष्ट्रात भारत आपला.
होय. ही जोडी पाहणार आहे आज?
नाही नाही, पैरा केलाय पोरांनी.
पायरा आहे. बरं बरं. हा पण बैल दाखल झाला. ह्याचं काय आझाद नाव आहे? आझाद.
कब तक आकल लगा देता ना अच्छा पाय.
आझाद कुठल्या गावचा आहे?
औरंगाबाद संभाजीनगर.
संभाजीनगरचा आहे होय.
हाँ बोला ना.
आज बाब्या संघ पाहणार आहे. ह्या आधी पळावली का गाडी?
हो,
बाब्याची नीची नाही.
नाही पळावली.
सेकंड में पडली.
सेकंडमध्ये पडली. हाँ बोला ना.
सेकंडमध्ये तीन फेऱ्यात नाही पळावली.
नाही.
आज पहिल्यांदाच आहे.
हाँ नहीं, कॅन्सल हो गया.
बरं बरं, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. कारण चिक्क्या पण दाखल झालाय बघा तांबे मैदानात. त्या दिवशी एक नंबर केलाय चिक्क्याला आणि बकासूरनं. चिक्क्या पण आलाय आज. चिक्क्याची सोय जोरात आहे सावलीची. ड्रायव्हर नमस्कार.
अरे खाली उठतोय बाबा. नाही खाली त्याला आवाज किती.
एकमेव ड्रायव्हर असतील बरं का, सगळ्या झटते त्या है का ना?
तिला तिला
ड्रायव्हर ही सगळे करायला लागते का हो?
सगळं बघ आता बैल आहे म्हणजे नुसतं काय, सगळी सगळी सेवा करायची बैलाची.
नुसतं छकडीत नाही बसायचं, सगळी करायची ना?
बैलाची म्हणजे सगळी सेवा करायची बैलाचं, बालपणच करायचे त्याचं पूर्ण. तर काय आता काय चांगलं नाही.
बराबर बराबर. आज कसं नियोजन केलं त्याचं? चांगलं आहे. म्हणून कळंबीचा शंभू पण दाखल झालाय बघा. कळंबीकरांचा शंभू वन बी एच केचा कासेगाव मैदानाचा दोन वर्षाचा मानकरी आहे शंभू. नमस्कार भैया, किती वाजता आला? आत्ता आला? आज एकच बैल आणला?
होय, सरपंचला नाही आणला?
नाही सरपंच काल पळाला.
काल पळाला आहे?
हां.
कुठं पळाला काल?
काल त्रिसंगीला.
होय.
हम्म.
आज कुणा संग पायरा?
आज आहे चांगलं नियोजन.
चांगला आहे. पण बैल दाखल झाली ते बघ. काय नाव आहे ह्याचं? ह्यो पहिलवान. पहिलवान कुठल्या गावचा आहे ह्यो? हे बोरगावचा पहिलवान. आणि ह्यो ह्यो तुफान. ह्यो कुठल्या गावचा? होय. आज हीच गाडी पाहणार आहे काय?
होय, तीच गाडी पळणार.
आधी पाहिली का?
पळाल्या गाड्या.
कुठल्या मैदानात?
हा,
वडगाव हवेलीच्या मैदानात.
कुठल्या मैदान? होय,
वडगाव हवेली मैदानात पळालेले आहे.
चांगली पाहिली.
हो,
भरपूर वेळाला चांगली पळालेले आहे.
होय
गुलाल घेतलेला आहे आम्ही पाच सहा ठिकाणी,
कायम गाडी आपली गुलाल गाडी, गुलालातली गाडी.
होय, चालतंय.
त्याच्यामुळे काय प्रश्न नाही.
हा उतरावेत चालली ती बैल. कुठल्या गावासनं आला? रेठरे बुद्रुक. कुठला बैल आणला? हा आणला सूर्या. रेठरे बुद्रुकचा सूर्या. आज कुणा संग पळतोय तो?
भारत सप्त हिंद केसरी भारत.
भारत बरं केलंय, मोठं नियोजन केलंय. मग आप्पांनीच केलं असेल, आहे का नाही?
केलं नियोजन.
होय.
हो.
आधी पाहिलेली का ही गाडी?
नाही पळालेले.
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदा.
भारत बरं पळायचं स्वप्न पूर्ण होतंय, आहे का ना?
पूर्ण होतंय. मोठ्या बैलावर पळायचं म्हणजे एवढ्या मोठ्या मैदानात.
चालतंय. गावचा बैल आहे?
दुधंडी गावाचाच बैल आहे.
इथलाच बैल आहे दुधोंडी.
हो.
ह्याचं काय नाव?
दुधंडीचा चेतक.
हे चेतक.
सोन्या ग्रुप दुधंडीचा चेतक.
होय. आज कोणा संग पळतोय?
हम्म. आज एम एम नानाचा आहे बैल.
राजा.
नाही नाही, will villain.
मग Villain आहे काय म्हणायचा? होय, चालतंय. इकडं पण बघा बैल आलाय. कुठला आहे बघूया. कुठला बैल आहे हा? काय नाव त्याचं? विसापूरचा गुरु. आज कुणा संग पळतोय?
आज मेंढ्या संघ
मेंढा. कुठला मेंढा हो?
इथलाच आहे कुठला तरी नेरल्याचा.
नेरल्याचा.
मेंढा.
किती फायनल झाले ह्याचं?
झाल्या सहा फायनल.
सहा झाले ते. कुठल्या कुठल्या?
आत्ता नवीन नवीन मधली झाली, नवीन वर्षाची सुरुवात पाडव्याची ह्याची लिमची.
होय, चालतंय. कुठल्या गावची बैल आहे ती? होय.
बैल नवे खेडची.
ह्याचं काय नाव आहे?
त्याचं सोन्या नाव आहे.
सोन्या. आणि ह्याचं?
पलीकडला नंत्या.
पलीकडचा नांद्या. आज कुणा संग पायरा केलाय?
पैरा दोन्हीसनी वेगवेगळी ती.
हां
त्या सोन्याला आहे विट्याचा सोन्या बैल म्हणून आहे.
हां,
इकडे पैरा कुठे गेला नंतर?
बैलाचं नाव काय आपल्या? वजीर. वजीर
शिरशीचा वजीर.
वजीर बरं. बरं बरं. कुंभारगावचा शेर आहे. आणि तो पलीकडचा
सुंदर आणि घरचाच आहे.
घरचीच आहे ती होय.
हो, घरचं.
आज कसं का नियोजन?
नियोजन आज घरची गाडी पळवायची.
ही गाडी पाहणार आज? पळाली का पहिल्यांदा?
होय, मागच्या मैदानात वडगाव आयला गट काढला होता.
होय.
हो.